नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी मनीषा मगरे. उपजिल्हा रुग्णालय अंबडमध्ये डॉक्टरांचा मनमानी कारभार, पेशंट व कर्मचाऱ्यांशी अरेरावीची वागणूक. उपजिल्हा रुग्णालय अंबड येथील वैद्यकीय सेवा सध्या रुग्णांसाठी त्रासदायक ठरत असून रुग्णांशी तसेच कर्मचाऱ्यांशी अरेरावीची भाषा, अपमानास्पद वागणूक आणि गैरवर्तनाच्या घटना समोर येत आहेत. विशेष डॉक्टर शिंदे यांच्या विरोधात अनेक तक्रारी प्राप्त झाल्या असून त्यांनी रुग्णावर उपचार करण्याऐवजी त्यांना थांबवून अपमानित केल्याचे आरोप आहेत. संपूर्ण प्रकरणात आज रेलगाव येथून आलेल्या रोकडे कुटुंबातील महिलांना योग्य उपचार न देता तासन तास थांबवण्यात आले. इतकेच नव्हे तर अशा प्रकारची वागणूक यापूर्वी देखील इतर रुग्णांना मिळायची माहिती समोर येत आहे. रुग्णालयातील नर्स स्टाफ व इतर कर्मचारी वर्गालाही डॉक्टर शिंदे यांच्या अरेरावीच्या वागणुकीला सामोरे जावे लागत आहे. स्थानिक नागरिक व रुग्णांचे नातेवाईक यांच्यामध्ये संतापाची लाट असून डॉक्टर शिंदे यांच्या मनमानी कारभार तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. कार्यभार सांभाळण्याऐवजी झोप घेणे व स्वतःच्या तब्येतीची काळजी घेण्यावर त्यांचा भर असून रुग्णसेवेच्या मूळ उद्देशाचा हरताळ फासला जात आहे. या प्रकारची सखोल चौकशी करून दोषीवर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे.
आपण दवाखान्याच्या ट्रीटमेंटसाठी घेऊन आलेले होते पेशंटला, या संदर्भात शिंदे डॉक्टर काय म्हटलेले?
शिंदे डॉक्टरला म्हणलं माझी बायको ॲडमिट आहे, म्हणलं इथं कोर्स चालू आहे, माझे कागदपत्र इथं, तू बाहेर थांबतो तर नंतर बघतो. जरा आरोग्य बोलले. मी 9 वाजल्यापासून इथं 12 वाजल्यापासून थांबलेलो.
त्यानंतर ते कुठे गेले होते?
ते नंतर ते 16 नंबरच्या वार्डला गेले. ते 16 नंबरच्या वार्डला 2 चक्कर मारल्या तरी ते थांब थांबच मानायला लागले.
तुमचा नंबर येऊन देखील?
हो.
तुमचं नाव?
माझं बाबासाहेब रोकडे, रेवलगाव आहे माझं गाव.
उपजिल्हा रुग्णालय येथील डॉक्टर शिंदे या संदर्भात तुम्ही काय सांगू शकता की ते ट्रीट व्यवस्थित करतायत का?
व्यवस्थित करत नाही, 3-3 तास थांबवते.
बरं. आणि भूमिका त्यांची चिडचिड कसा, स्वभाव कसा आहे?
नाही, थांबा थांबाच म्हणते.
आणि असं हाकल्याने करतात?
नाही नाही, थांबा येतो मी.
गोळी घेतली नाही का? गोळी घेतली का? पेशंट काय पेपर पेपर आहे, पेपर काय नाव काय बाबा पेशंटचं?
ही एक गोळी द्या. गोळ्या घेऊन ये बाबा, मग इथे इंजेक्शन.
बर बर.
डॉक्टर साहेब
घेऊन टाका.
नमस्कार. हे आमचे घरातले पेशंट आहे. तुम्ही गैरवर्तणूक दिली, थोडं चिडचिड भूमिका बोलले.
काय झालं?
तिथं रक्तरिपोर्ट इथं तुम्हापाशी, सगळं तुम्हापाशी इथं.
पेशंट कुठे आहे आणखीन
एका
हे येतं पेशंट.
कुठे आहे?
पेशंट, एका पेशंट
हे कोण कुठे हे?
आयर्न सुक्रोजसाठी.
एका पलीकडे खाटावर.
तुम्ही चिडचिड करता, पेशंटला थोडं चांगलं बोलण्याचं ट्रीट द्या.
पेशंटला बोललोच नाही मी.
मी स्वतः इथं आलो तुम्हापाशी.
विचारा बरं.
मी सिस्टरला बोललो जे काय बोलायचं ते.
यांना बोलले तुम्ही,
मी 9 वाजता इथं आलेलो आहे.
काय बोललो तुम्हाला? हां,
हा, एक गोळी ताप आली ना त्याची.
आता वाजलेच किती बघा बरं तुम्ही.
तुम्ही एक घंटा बाहेर गेलते, एक घंटा.
कुठे
हे
एक घंटा सुद्धा बसलो नाही
कुठे बाहेर कुठे बाहेर गेले ते?
स्वतः पेशंट स्वतः म्हणते
मी, स्वतः इथं बसलो सकाळपासून.
एक मिनिट, हां, कुठे, एक मिनिट, कुठे गेले होते बाहेर?
तुम्हाला एक घंटा बाहेर गेलेले म्हणून. तुम्ही कुठे गेलते?
तुम्ही 16 नंबरला तिकडे, हा तिकडे बसलेले होते.
बाहेर गेले होते ते? ते बाहेर असते का?
पण आम्ही स्वतः इथं आलोत ना.
पण ते बाहेर असते का ते सांगा.
आमचा रक्त रिपोर्ट इथं आहे, सगळं इथं आहे.
काय करू
किती वाजता आले तुम्ही?
मी 9 वाजता इथं आलेलो आहे.
16 नंबरला काय करू लागले? काय करू लागले 16 नंबरला?
9 वाजता. मग OPD चालू असेल ना त्यांची, त्यांची OPD चालू असेल तिकडे.
हो, कस्टमर चालू होते त्यांचे.
16 नंबरला काय करू लागलो? बसलो होतो का रिकामा?
मी डबल तिथं आलो, तिथून डबल इथं आलो.
हां.
नाही सर, पण तुम्हाला एक सांगणं आहे, आमची रिक्वेस्ट आहे बरं का, फक्त असं तुम्हाला काय हे करत नाही, तुम्ही फक्त पेशंटला वर्तणूक चांगली द्या, हे तुम्हाला रिक्वेस्ट करतो आम्ही.
काय वर्तणूक त्यांना?
कारण की तुम्ही
कोणाची आहे?
कोणती? एक मिनिट.
पेशंटला आले की चल रे, हो रे इकडं, हे कर रे, म्हणजे असं थोडं चांगलं
हां, काय वर्तणूक दिली त्यांना? काय वेगळी काय वर्तणूक दिली त्यांना? मला तर हे दिसलं आठवत पण नाही, हे बाई तरी आठवते सकाळपासून.
विचार. आता तुमच्याकडे एक पेशंट येते का सर? एक पेशंट येते का? तुम्ही एक पेशंटला पाहणार आहेत का ते सांगा मला.
हा मग
रक्ताच्या तपासण्या करायला
तुम्ही थोडं
मी तुम्हाला एक का एक मी तुम्हाला
नाही, एक मिनिट, वर्तणूक काय तुम्हाला गैरवर्तणूक काय दिली ते सांगा. ते जाऊ द्या,
सरांनी चिठ्ठी लिहून दिली.
हे कागद
कोणाचं आहे हे?
मला गैरवर्तणूक काय दिली ते सांगा.
मी तुम्हाला हे कागद एक दाखवला बघा.
नावच नाही याच्यात. तुमचं आहे का काका?
मला तुम्ही हे सांगा की तुम्हाला काय गैरवर्तणूक मिळाली?
मी तुम्हाला हे कागद दाखवला होता का?
हा, काय म्हणले? सारखा बाजूला,
तुम्ही हे आणा म्हणे, नंबर टेकरला जा म्हणे,
इकडं जा तिकडं जा. हा.
काय म्हणले?
नंबर टेकरला जा, चिठ्ठी काढून आणा म्हणे.
किती नंबर टेकन?
हा, चिठ्ठी काढून आणा.